नमस्कार, वंदे मातरम। मैं हूं shyamgiri, आप देख रहे हैं हमारा चैनल Mudda Bharat ka। Mudda Bharat ka यानी मुद्दा आपका। मुद्दा है महाराष्ट्र विधानसभा सर्वे का। जी हाँ, कुछ दिन पहले हमने एक वीडियो बनाया था कि महाराष्ट्र का जो सर्वे है उसमें बीजेपी किस तरह माइनस पे है और यानी महायुति जो है कम से कम 120 या 122 सीट से ऊपर नहीं आएगी और महाआघाड़ी 250 से ज़्यादा सीट दिखती हुई दिख रही है। ये सर्वे किया था हमारे सहयोगी दयानन्द नेने जी ने और आपके सामने लाया था और उस पर काफ़ी चर्चा हो रही है और ये वीडियो काफ़ी वायरल हो रहे हैं। तो आज हमारे साथ में भाजपा के राजकीय प्रवक्ता हैं अवधूत वाघ जी और हम दयानन्द नेने जी को भी साथ में लेके आए हैं और उनसे हम जो है वार्ता करवाएंगे कि जो ये सर्वे है किस तरह का हुआ है और इसमें कितना दम है और उसके लिए बीजेपी जो है आगे क्या करने वाली है सर्वे को देखते हुए। सर, बीजेपी कितना दावा कर रही है कि ये सर्वे कितना सही है, कितना गलत है और इसके अगेंस्ट में और क्या हो सकता है। तो हम अब जो है दयानन्द नेने जी के साथ में लाएंगे और हम ये चर्चा जो है मराठी में करेंगे ताकि आप लोगों को ज़्यादा समझ में आए। तो नेने जी, आप आइए, हमारे साथ में बैठिए और अवधूत वाघ से जी से।
नमस्कार, वंदे मातरम. मित्रांनो, मी आज आहे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते अवधूत वाघ यांच्याबरोबर. आणि अवधूतजी, आपलं स्वागत मुद्दा भारत कामध्ये.
नमस्कार नेने साहेब, धन्यवाद आपण आलात.
आज आपण अवधूत वाघ यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. आपण जो गेल्या महिन्यामध्ये सर्वे केला होता महाराष्ट्र प्रदेशाचा, येत्या निवडणुकींच्या मध्ये काय चित्र असेल, तर त्या संबंधामध्ये आपण अवधूत वाघ यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की भारतीय जनता पार्टीची या सर्वेला धरून काय रणनीती असेल आणि ही येणारी निवडणूक जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टी काय तयारी करते आहे. वाघ साहेब, गेल्या महिन्यात म्हणजे बोलायचं तर 28 जूनला आम्ही एक सर्वे प्रसिद्ध केला होता. संपूर्ण महाराष्ट्राची एक जिल्हावार यादी आम्ही दिली होती की सध्या त्या जिल्ह्यामध्ये कोण आमदार आहे, त्या जिल्ह्यात जागा किती आहेत, आणि जर का आम्ही प्रश्न विचारले होते लोकांना की त्या दिवशी जर का इलेक्शन झालं तर ते कोणाला मत देतील, महायुतीला देतील का महाविकास आघाडीला देतील. आम्ही पक्षावाईज विचारलं नाही, कारण की अजूनही कोण कुठची जागा लढेल वगैरे काही स्थिती अजूनही स्पष्ट झालेली नाही आहे. तर त्या सर्वेमध्ये आम्हाला जे दिसून आलं चित्र, तर ते असं दिसून आलं की महाविकास आघाडी साधारण 158 जागांवरती विजयी होईल, महायुती 121 जागांवरती विजयी होईल आणि 9 जागा इतर छोट्या मोठ्या पक्षांना मिळतील, असं ते चित्र आम्हाला त्याच्यात दिसून आलं. आणि एक जर का ब्रॉड चित्र तुम्हाला माहितीसाठी द्यायचं तर असं दिसलं की विदर्भामध्ये काँग्रेसची एक मोठी लाट दिसतीये आणि काँग्रेस विदर्भामध्ये स्वीप करेल अशी परिस्थिती आम्हाला दिसतीये. मराठवाड्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या दोन्ही पक्षांचं वर्चस्व आत्ता दिसतंय. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे सोडून बाकी उर्वरित पश्चिम महाराष्ट्र जे आहे तिथे शरद पवारांची NCP sweep करताना आम्हाला दिसतीये. मुंबईमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती दोघांचा बलाबल समसमान दिसतंय सध्या तरी. आणि मुंबई उर्वरित जो ठाणे, MMR आणि रायगड जिल्हा, कोकण हा जो पट्टा आहे तिथे मात्र महायुतीचा जोर दिसतोय. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पण परिस्थिती साधारण समसमान दिसते दोघांना. तर हा एकंदर आमचा सर्वेचा फाइंडिंग होतं. तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की लोकसभेमध्ये अनपेक्षितपणे भारतीय जनता पार्टीला जो पराभव पत्करायला लागला, आणि मी माफ करा जरा स्ट्रेट बोलतोय, पराभव एवढ्यासाठी बोलतोय की ज्या 9 जागा मिळाल्या 28 जागा लढून, त्या गेल्या 20 वर्षातल्या सगळ्यात कमी जागा आहेत भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणुकीत मिळताना. तर त्या बॅकग्राऊंडवरती विधानसभेच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीची काय तयारी आहे किंवा काय तयारी करते आहे?
3-4 मुद्दे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सर्वे घेतलात, अतिशय आनंदाची गोष्ट आहे, परंतु प्रत्येक वेळी सर्वेमध्ये आलेले जे फाइंडिंग्ज आहेत ते प्रत्यक्ष कृतीमध्ये येतातच असं नाही. लोकसभेचं सर्वे आणि त्याचे निकाल आपल्यासमोर आहेत, तरीही मी तुमच्या सर्वेवर अविश्वास दाखवत नाही. मुद्दा नंबर 1. मुद्दा नंबर 2, 4 तारखेला रिझल्ट लागले 4 जूनला आणि तुम्ही सर्वे घेतला 28ला, म्हणजे फक्त 24 दिवसाच्या गॅपने तुम्ही हा सर्वे घेतलेला आहे. त्यामुळे 24 दिवसामध्ये ज्या लोकांनी 24 दिवसापूर्वी मतदान केलेलं आहे त्यांच्या मनोवृत्तीमध्ये आमूलाग्र बदल बदत नाही. त्यामुळे तुमचा जो सर्वे आलेला आहे तो मिरर इमेज आहे लोकसभेच्या निकालाची असं मी मानतो. परंतु 15 ऑक्टोबरच्या सुमारास ज्यावेळी विधानसभेचे रिझल्ट लागणार आहे, आपलं निवडणूक होणार आहे, त्यामध्ये असलेले हे जे 3-4 महिने आहेत, या 3-4 महिन्यामध्ये काय घडतं हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. अगदी छोट्याशा घटकेने म्हणजे दिल्लीमध्ये कांद्याचा भाव शेवटच्या 10 दिवसात वाढला आणि दिल्लीचं सरकार पडलं. म्हणजे 5 वर्षामध्ये काय झालंय ते संपूर्णच जा, शेवटच्या 10 दिवसात कांद्याच्या भावाने दिल्लीचं सरकार पडतं. एखाद दुसऱ्या घटनेने सुद्धा संपूर्ण इलेक्शन चेंज होऊ शकतं. राजीव गांधींच्या दुर्दैवी मृत्यूनंतर किंवा त्यांच्या हत्येनंतर जी काँग्रेस येणार नव्हती 1991ला निवडून, ती काँग्रेस थोडी तरी निवडून आली आणि अल्पमतातलं सरकार स्थापन झालं. 84चं पण तुम्हाला माहिती आहे, शेवटच्या क्षणी म्हणजे फेजेसमध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली आणि निवडणूक निकाल वेगळे लागले. 84ला इंदिरा गांधींची हत्या व्हायच्या आधीचं जे इलेक्शन झालं त्याचे रिझल्ट तुम्ही बघा आणि हत्या झाल्यानंतर बघा, म्हणजे फरक पडलेला आहे. आता मुख्य तुम्हाला जे म्हणायचं आहे की ह्या विधानसभेमध्ये जाताना स्थिती काय राहील.
शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना जी खरी शिवसेना आहे ती आणि भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा हे एका बाजूला. दुसऱ्या बाजूचा विचार करा की ह्यांचं एम काय आहे. शरद पवारांचं एम आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री बनवायचं. काल शंकराचार्य आले होते, ते म्हणाले होते उद्धव ठाकरेंना वाटतं की जोपर्यंत त्याच्या बाबतीत विश्वासघात झालेला आहे आणि जोपर्यंत ते मुख्यमंत्री बनत नाहीत तोपर्यंत या पापाचं क्षालन होणार नाही, म्हणजे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनायचं आहे. काँग्रेसमध्ये तर असंख्य नेते आहेत, असंख्य नेते आहेत, म्हणजे नाना पटोले, आणखीन थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण ते एका बाजूला, पण अगदी कदमांपासून सांगलीचे त्यांना वाटतं की आपण मुख्यमंत्री बनावं.
एक मिनिट जरा मग तुम्हाला मध्ये थांबवतो. तर आपण बोलता तेच सूत्र पुढे मी नेतो की महायुतीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे अनपेक्षितपणे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कॅडरला आणि नेत्यांना अशीच अपेक्षा होती की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील आणि तीच अपेक्षा त्यांची आत्ता आहे की आताची निवडणूक देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली लढू आणि आपण जिंकल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राचं पुन्हा मुख्यमंत्री झालेलं भारतीय जनता पार्टीच्या केडरला आणि इतर सगळ्या कार्यकर्त्यांना पाहिजे. अजितदादांना पण हवं आहे की मी 5 वेळा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचं झालो आहे तर मला पण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. तर तसं म्हटलं तर दोन्ही युतींच्यामध्ये आणि महाआघाडीमध्ये सर्वच मुख्य नेत्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, तर त्यामध्ये वेगळं काय?
नाही, फरक आहे ना, सांगतो ना तो. भारतीय जनता पक्ष हा कधीच व्यक्तिसापेक्ष नाहीये. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना भारतीय जनता पक्षाची केडर नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवावं, लालकृष्ण अडवाणींना पंतप्रधान बनवावं, त्या त्यावेळचे ते फेसेस असतात, किंवा देवेंद्रजींना मुख्यमंत्री बनावं यासाठी काम करत नाही. आम्ही आमचा पक्ष निवडून आला पाहिजे, जास्तीत जास्त आमदार निवडून आले पाहिजेत, आमची पॉलिसीज जी आमची मतं आहेत त्याप्रमाणे बनल्या पाहिजेत यासाठी आहे. आणि ते करण्यासाठी एक सिस्टीममधनं आम्ही नेता निवडतो, तो मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री होतो. उद्या सकाळी आमच्या मनामध्ये असलेल्या जी तत्व आहेत आणि प्रिन्सिपल्स आहेत ती प्रिन्सिपल्स जर एखादा मनुष्य करत असेल तर तो मुख्यमंत्री काय पंतप्रधान झाला तरी आम्हाला काय हरकत नाही आहे, कारण व्यक्तीसापेक्ष नाही आहे. इथे बघा, तुम्ही जे म्हणालात की प्रत्येकाला वाटतं की आपल्या पक्षाचा माणूस मुख्यमंत्री व्हावा, अगदी वंचित बहुजन आघाडीला एकही आमदार नाहीये तरी त्यांना वाटतं की प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री व्हावा आणि बच्चू कडू मुख्यमंत्री व्हावं असं प्रहारच्या कार्यकर्त्यांना वाटतं. तर त्याच्याबद्दल आपण जाऊयाच नको. मुख्य गोष्ट अशी आहे की ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं तुम्ही म्हणालात ते असू शकतं, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता काय विचार करतो की जर हे सत्तांतर झालं नसतं तर आजही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते ते चाललं असतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत हे चालेल.
जर सत्तांतर झालं नसतं तर देवेंद्रजी उपमुख्यमंत्री काय नुसते मंत्री पण नसते. आज उपमुख्यमंत्री तरी आहेत ना, सरकार दरबारी आपला आवाज तर आहे ना. तर ह्याच्यामुळे ज्या ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत त्या त्या परिस्थितीशी जुळवून घ्यावं लागतं. आणि तुम्ही एक प्रश्न मला विचारू शकता की त्यांचे 40 आणि तुमचे 105 तरी तुम्ही उपमुख्यमंत्रीपद का स्वीकारलं? याचं कारण असं आहे की याचं कारण बहन मायावतीने दिलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळी एक इलेक्शन झाली त्यावेळी मायावतींकडे खूप कमी जागा होत्या आणि कल्याण सिंगकडे जास्त जागा होत्या. त्यावेळी अडीच अडीच वर्षाचा कोटा केला आणि ती म्हणाली की मला 2.5 वर्ष द्या. त्यावेळी काय नेमकं झालं की मायावतींना विचारलं की तुमच्याकडे तर केवळ एवढेच 10, 12, 15, 20 आमदार आहेत आणि तुम्ही एवढं मागता. ती म्हणते एक उनके पास 99 पैसे है, मेरे पास एक पैसा है, जब तक वो एक पैसा नहीं जाता तब बंदा रुपया नहीं बनता. शेवटी राज्य बनवण्यासाठी महाराष्ट्रात 144 जणांची आवश्यकता आहे.
नाही, मी ते मान्य करतो, पण आपण मूळ विषयाकडे येऊया. मी म्हटल्याप्रमाणे आमचा जो सर्वे होता त्याच्यामध्ये विदर्भामध्ये मोठा फटका बसताना दिसतोय. आता लोकसभा निवडणुकीला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पराभव होण्यामागचं जी दोन कारणं लोकांकडनं जी आली, एक तर महाविकास आघाडीनी जे कॅम्पेन चालवलं होतं की हे संविधान बदलणार, हे एक कारण, आणि दुसरं कारण होतं सहानुभूती. सहानुभूतीची लाट शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसली आपल्याला त्या याच्यामध्ये. तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की अजून 3 महिने निवडणुकीला आहेत आणि त्या 3 महिन्यात बरंच काही काही घडू शकतं. पण आम्ही जो सर्वे केला तो एवढ्यासाठीच केला की इमिजिएटली लोकसभेच्या याच्यानंतर महिन्याभरामध्ये लोकांचं काय मत आहे, लोकसभेच्या इलेक्शन प्रमाणेच निकाल येईल का काय येईल हे बघायचं. आणि आता असेच सर्वे आम्ही दर महिन्याला एकदा पुढच्या 3 महिन्यात 2-3 सर्वे आमचे होणार अजूनही. पण आम्हाला तुम्हाला हे विचारायचं आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय वाटतं की जी सहानुभूतीबद्दल होती शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या प्रती आणि जो राग होता भारतीय जनता पार्टीच्या प्रती अभिप्रेत झालेल्या लोकांचा, तो अजूनही कायम राहील आहे का? तुम्ही त्याच्याबद्दल तो बदलावा म्हणून काय करू शकता?
उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती होती आणि शरद पवारांबद्दल सहानुभूती हे मी मानायलाच तयार नाही. तसं जर असतं तर वरळीमध्ये 2019 साली ज्या आदित्य ठाकरेला 54,000चा लीड मिळाला तो आता 8,000वर कसा आला असता? शिवडीमध्ये असे 6 बूथ आहेत. शिवडी हा शिवसेनेचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला समजला जातो. तिकडे 6 बूथ आहेत. तिकडे काय जाधवांना सावंतांहून जास्त कशी काय मतं मिळाली? भांडूप हा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गड समजला जातो, आमदार पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आहे. तिकडे फक्त 3,000चा लीड आहे संजय दीना पाटलाला. संजय दीना पाटील तिकडचेच आहेत, भांडूपचे आहेत, असं असून फक्त 3,000चा लीड, संपूर्ण मराठी वस्ती. तर तसं काही नाही आहे. मला असं वाटत नाही की ही मीडियाने तयार केलेलं एक परसेप्शन आहे. सहानुभूती कशासाठी असायची? केतकी चितळेला आत टाकल्याबद्दल सहानुभूती आहे का?
की निखिल भामरेला आत टाकल्याबद्दल सहानुभूती आहे, की देवानंद की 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 हिरामण तिवारीचं वस्ताऱ्याने हरण केलं म्हणून सहानुभूती आहे, की मदन शर्माला मारल्याबद्दलची आहे, की कंगना रनावत की अर्णब गोस्वामी यांना त्रास दिल्याबद्दलची सहानुभूती आहे?
एक मिनिट जरा, एक मिनिट मी तुम्हाला थांबवतो. तुमचे हे प्रश्न एकदम जायज आहेत की कशाबद्दलची सहानुभूती आहे. तर मग ह्याच प्रश्नांना अनुसरून मला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे सगळं तुम्ही आता मला ऐकवलं, तर ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, तर ह्या सगळ्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारने काय केलं आहे?
चांगला प्रश्न आहे.
तुम्ही म्हांबरे विरुद्धची केस काढून घेतली, तुम्ही केतकी चितळे विरुद्धची केस काढून घेतली, तुम्ही मदन शर्माचे जे मारेकरी होते त्यांच्यावरती केस दाखल केली का? किंवा अगदी तुमचा तो समित ठक्कर जो होता तर त्याच्याविरुद्ध कितीतरी केसेस त्यांनी दाखल केलेले होते, त्याच्यावर तुम्ही केसेस काढून घेतले का? करमुसेला मारलं तर करमुसेच्या केसबद्दल काय झालं? तर हे प्रश्न पण नुसते इतर लोकांच्या नाही, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये पण आहेत. तर त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
नाही, मला काहीच म्हणायचं नाही, तुमचे प्रश्न रास्त आहेत.
आपण पुन्हा येऊ, आता MMRवरती येऊ, कारण की आपण मुंबईत राहता, मुंबईमध्ये कार्यरत आहात, जरी आपण प्रदेशाचे प्रवक्ते असला तरी, आणि आपण कोकणातले आहात. थोडक्यात सांगतो, आमचा जो सर्वे आम्ही मुंबईचा 36 सीटचा जो केलेला आहे त्यामध्ये आत्ता परिस्थिती तरी 18-18 अशी दिसतीये. 18 जागा महाआघाडीला मिळतील आणि 18 जागा महायुतीला मिळतील. त्या 18मधल्या 2 जागा आमच्या मते थोड्याशा धोक्यात आहेत महायुतीच्या. त्या म्हणजे एक वांद्रे पश्चिम, जे आपले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आशिष शेलार आहेत त्यांची जागा, आणि दुसरी जागा भारती लव्हेकरांची जी वर्सोव्याची आहे ती. आता दोन्हीकडे या जागा डेंजर झोनमध्ये आहेत, हरतायत असं मी म्हणत नाही, कारणही वेगळी आहेत. आशिष शेलार त्यांच्या विधानसभा क्षेत्रात चांगल्यापैकी पॉप्युलर आहेत, 2 वेळेला निवडून आलेत, पण आत्ता जे मुसलमान आणि दलित वोट्सचं जे पोलरायझेशन होतं आहे त्याच्यामुळे त्यांची सीट धोक्यात आली असं दिसतंय. आणि भारती लव्हेकर ज्या आहेत तर त्यांच्याबद्दल खूप अँटी इन्कम्बन्सी आहे मोठी, त्यामुळे तिथे त्यांची अनलेस तुम्ही उमेदवार बदलत नाही तर तिथे ती सीट जाऊ शकते भारतीय जनता पार्टीची, आत्ता अशी परिस्थिती दिसतीये. तर ह्या आमच्या सर्वेच्या जो परसेप्शन आहे त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, मी तुमच्या सर्वेचा आदर करतो, परंतु हा सर्वे जो आहे तो एका गृहतकावर आधारित आहे की आमचे जे उमेदवार आहेत तेच उमेदवार कायम राहतील असं काही नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पक्ष हा कशा पद्धतीने काम करतो. लोकसभेमध्ये आमच्या तिन्ही सिटिंग MPsची आम्ही तिकीटं कापून तीन वेगळ्या नवीन उमेदवारांना दिली. त्याचा फटका आम्हाला बसला की नाही, ती दोन उमेदवार हरले, पण आधीच्याच उमेदवारांना दिलं असतं तर ते जिंकले असते का, किंवा अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. परंतु जर तुम्ही याच्या आधीच्या मुंबई महानगरपालिकेची निवडणूक बघितली, जिकडे शिवसेना आणि आम्ही समोरासमोर लढलो, तिथे पण त्यांना 84 आणि आम्हाला 82 सीट्स मिळाल्या होत्या. त्यामुळे हे मी मान्य करतो की मुंबईमध्ये ॲज सच महायुती आणि महाआघाडी यांची समसमान ताकद आहे. शेवटी मुंबईकरांच्या प्रश्नावर जे महायुतीने काम केलेलं आहे, मेट्रोचे प्रश्न असोत किंवा इतर गोष्टी असोत किंवा सीलिंकचा प्रोजेक्ट असो, हे जे चांगलं काम केलेलं आहे ते काम लक्षात घेऊन मला असं वाटतं की येणाऱ्या ऑक्टोबरपर्यंत लोकांचं मनपरिवर्तन होईल आणि भारतीय जनता पक्ष आणि शिंदेची शिवसेना यांना मुंबईमध्ये चांगला आशीर्वाद जनतेकडनं मिळेल असं मला वाटतं. कोकणाचा विचार केला तर कोकण आमचंच आहे.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, आम्ही आमच्या जागा किती आमच्या सर्वेप्रमाणे मिळतील तुम्हाला आम्ही सांगितल्या, तुमच्या मते काय चित्र असेल विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, कोणाला किती जागा मिळतील?
बघा, अगदी खरं सांगायचं झालं तर, कारण उगाच आपण 180 मिळतील, 200 मिळतील, 225 मिळतील, 300 मिळतील हे बोलण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. आजची जी परिस्थिती आहे ती आजची परिस्थिती ही अतिशय काटेकी टक्कर होणार आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित काम केलं, त्यांचा मनोमिलन चांगल्या प्रकारे झालं, चांगले उमेदवार दिले आणि विरोधकांचं जे वेगवेगळे जी प्रचार माध्यमातून त्यांचा जो खोटा प्रचार, अपप्रचार चालू असतो त्याला नेटाने उत्तर दिलं, तर मला असं वाटतं की आम्ही 150 ते 160 महायुतीचे आमदार निवडून आणू शकतो. आणि हे करण्यासाठी मेहनत तर करावीच लागेल, सोपं काहीच नाही आहे. समोरच्याला कमी लेखून चालणार नाही. शरद पवार असोत, काँग्रेसचं स्वतःचा एक वोट बँक आहे काही म्हणाला तरी, आणखीन उद्धव ठाकरे, या सर्वांची जर एकत्रित ताकद आली तर त्या ताकदीपुढे आपली जर ताकद तयार करायची असेल तर सर्वांनी मेहनत जर केली तर 155 पर्यंत यायला काही हरकत नाही असं माझं मत आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते अवधूत वाघ, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते आणि सिनियर नेते. त्यांनी आपल्याला आत्ता आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या मते येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला 155पर्यंत जागा मिळतील असा यांना विश्वास आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि निवडणुकीच्यासाठी जी काय तयारी भारतीय जनता पार्टी करते आणि त्यांचं जे काय ध्येय असेल तर ते त्या ध्येयामध्ये ते लोक यशस्वी होतील अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्ते.